श्री स्वामी समर्थ. नमस्कार. स्वस्तिक मेहंदी आर्ट या माझ्या मेहंदी चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्हाला मी पोस्ट करत असलेले व्हिडिओज पाहून मजा येत असेल. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण पिकॉकचे काही प्रकार बघितले आहेत. असेच पुढचे काही प्रकार आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला अजून कोणते प्रकार पाहिजे असतील किंवा डिझाईन हवी असेल, पाहायला आवडत असेल किंवा जी डिझाईन तुम्हाला शिकायची असेल तर ती मला DMमध्ये नक्की सांगा. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती डिझाईन तुम्हाला ट्युटोरियलमध्ये दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. चला तर मग ट्रॅडिशनल पिकॉकनंतर आता आपण काही मॉडर्न पिकॉकची डिझाईन पाहणार आहोत. चलो let's start. Okay, first आपल्याला रेफरन्ससाठी लाईन काढून घ्यायची आहे. सो जेणेकरून आपली पिकॉकची डिझाईन आहे ती म्हणजे क्रॉस येणार नाही. ओके, फर्स्ट आपल्याला पिकॉकची बॉडी स्ट्रक्चर ड्रॉ करून घ्यायचं आहे. इथे मी या पद्धतीने त्याचे पंख ड्रॉ करते आणि वरती या पद्धतीने मी ते शेप देऊन घेऊन बाजूला आपल्याला पिसारा फुलवलेला हा पिकॉक दाखवायचा आहे. मॉडर्न पद्धतीने जी डिझाईन आपण काढतोय ती इथे मी तुम्हाला दाखवते. ह्या डिझाईन आपण दोन हातावरती सेम घेऊन काम करू शकतो. स्टार्टअपसाठी असेल तरी ही डिझाईन खूप छान आहे. ओके, इथं मी पहिला डबल लाईन्स घेते आणि नंतर स्केलअप करून त्याच्यावरती मी आता हे असे वरती आपल्याला असे हे मोराचे फेदर काढून घ्यायचे आहेत. मोरपंख कसे असतात त्या पद्धतीनेच आपल्याला ही डिझाईन काढायचे, फक्त आपल्याला ही वर खाली काढून घ्यायचे आहे. बघा त्या पद्धतीने हे जे वरचे ड्रॉप शेपमध्ये आपण घेतोय, जे फेदरचा वरचा भाग असतो तो, आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याला लाईन्स द्यायचे आहेत बारीक बारीक, म्हणजे सेम जेव्हा मोर पंख फुलवतो तेव्हा कसा दिसेल ते इमॅजिन करा, आणखी तुम्ही हे स्टार्ट करू शकता. या पद्धतीने त्या लाईन्स काढून घ्यायच्या आहेत आणि जो तो ड्रॉप शेप आहे तो आपल्याला डार्क करायचा आहे. डार्क म्हणजे बोल्ड करायचे त्याची लाईन, पूर्ण ब्लॅक नाही करायचा. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ही सगळी डिझाईन कंप्लीट करून घ्यायची आहे. ही डिझाईन अतिशय सुंदर दिसते. तुम्ही ही डिझाईन ब्रायडल मेहंदीमध्ये, ट्रेडिशनल मेहंदीमध्ये कुठेही ही डिझाईन तुम्ही यूज करू शकता. पिकॉकच्या डिझाईनने मेहंदीचा फुल लुकच चेंज होतो. पिकॉकचे डिझाईन्स निरनिराळ्या पद्धतीने काढू शकतो. यात काही डिझाईन्स मी तुम्हाला इथे दाखवण्याचा ट्राय करते. मागच्या ट्युटोरियलमध्ये आपण ट्रेडिशनल बघितले आहेत, इथे आपण थोडे फ्युजन मॉडर्न पिकॉकचं डिझाईन ट्राय करतोय. आता ह्या बॉडीच्या जी आपण पिकॉकची बॉडी काढलेली आहे त्या पद्धती दोन पद्धतीने आपण त्याला डार्क करू शकतो. एकतर फुल त्याच्या आतला जो आहे तो म्हणजे जे बॉडीच्या बाहेरील जो काही स्पेस आहे तो आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे, अदरवाईज आपल्याला तो शेड करून घ्यायचा आहे. असं दोन्ही टाईपनी आपण ही डिझाईन कंप्लीट करू शकतो. इथे मी तुम्हाला दोन्ही साईडला म्हणजे वेगळं वेगळं दाखवते की एक साईडला शेड असेल तर या पद्धतीने आणि एका साईडला डार्क असेल तर या पद्धतीने. तर इथे डिझाईन कंप्लीट आहे. तर जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचे रिव्ह्यू मला नक्की कळवत चला. चलो तर मग आता सेकंड पिकॉककडे वळू. इथे घेतानाही सेम आपल्याला पहिला स्ट्रक्चर ड्रॉ करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे लाईन्स काढते, आणखी आपण स्टार्ट करतोय. चलो तर मग पहिला आपल्याला बॉडी काढून घ्यायची आहे. बॉडीचा शेप व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपल्याला इथे ज्या पद्धतीने आपण फर्स्ट पिकॉकसाठी शेप्स घेतला आहे त्या पद्धतीनेच सुरुवात करायची आहे, पण त्याच्यानंतर जे पिसारी घेतलं आहे आपण तिथे आपल्याला चेंज करायचं आहे. तर चला चला ह्या लाईनमधून आपल्याला आता ही शेप ड्रॉ करून घ्यायचे आहे. हा शेप ड्रॉ केल्यानंतर डबल लाईन घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला स्केलअप घ्यायचे आहेत. डबल लाईन घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती स्केलअप काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपण ज्या पद्धतीने सेंटरला लाईन काढलेली आहे त्या लाईनच्या अकॉर्डिंग आपल्याला सेंटरला बरोबर पहिला हा शेप काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी शेप काढून घेते. त्यानंतर असे हे साईडचेही काढून घ्यायचे आहेत त्याच्या, मीन्स आपल्याला हे सगळीकडे सेम असे आपल्याला पिसारे काढून घ्यायचे आहेत. ओके, काही चुकलं असेल तर ते तुम्ही तेव्हाच नीट करून घ्या. ठीक आहे, चलो तर ह्या पद्धतीने आपण या पद्धतीने असे पिसारे ड्रॉ करून घेतोय. याच्यामध्ये आपल्याला डबल लाईन करायची आहे. ओके, म्हणजे आतल्या साईडलाही डबल लेअर केल्यानंतर डिझाईन त्यामध्ये मिक्स होणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपल्याला डबल लाईन ही करावीच लागते. सो आतल्या साईडलाही मी करून घेते. तर ह्या एका पिकॉकमध्ये आपण 5 प्रकारची डिझाईन निरनिराळ्या पद्धतीने कसं काढायचं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. त्यासाठी मी इथे आता एक एक सोडून काढते, नाहीतर मग सगळं ते गडबड होईल. सो चला फर्स्ट डिझाईन आपण इथे बघणार आहोत. यासाठी जी आपण वरती बघितली ना ती वाली डिझाईन पिसाऱ्याची फेदरची जी डिझाईन आहे ती आपल्याला इथे ड्रॉ करायची आहे. म्हणजे या पद्धतीने सेम म्हणजे वरची डिझाईन न काढता ही डिझाईन यूज करून तुम्ही पूर्ण वेगळ्या पद्धतीने हा peacock काढू शकता. आता सेकंड डिझाईन ही म्हणजे फुल डार्क करायचं आहे आपल्याला, तो फेदर आहे तो फुल डार्क करून आपल्याला ही डिझाईन काढायची आहे. म्हणजे लुक कसा येईल हे तुमच्या लक्षात येतच असेल. त्याच्यानंतर इथे मी लीव्स घेते. थर्ड पेटलमध्ये मी थर्ड फेदरमध्ये मी पेटलचा लुक घेतलेला आहे. त्याच्यानंतर मला इथे आता जे फेदरमध्ये छोटे ड्रॉप शेप असतात ना, त्या पद्धतीने मी घेते आणि त्याच्यामध्ये शेड करून बाजूचं आहे ते आपल्याला डार्क करायचं आहे. आणि इथं फिफ्थमध्ये मी इथे लोटस काढलेला आहे आणि लोटसच्या साईडला असे लिप्स घेऊन मी ही डिझाईन कंप्लीट करते आणि बाजूला आपल्याला हे डार्क करायचे आहे. तर अशा पद्धतीने सिंगल पेटल जिथं मी तुम्हाला दाखवले तिथं तुम्ही सेम पेटल ते डिझाईनला म्हणजे फुल मेहंदी peacock डिझाईनला घेऊन तुम्ही एक एक असे डिफरंट 5 डिझाईन्स एका पिकॉकमधून करू शकताय. तर इथे मी तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा ट्राय केला आहे. होप तुम्हाला आवडलं असेल. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खाली आपल्याला सेम एकतर डार्क करायचं आहे किंवा शेड करून आपल्याला त्या बॉडीचा आजूबाजूचा स्पेस आहे तो हे करायचा आहे. इथे मी डार्क न करता इथे मी तुम्हाला शेड करून दाखवते. तर या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे पिकॉकच्या डिझाईन्स काढू शकता. तर या एकाच व्हिडिओमध्ये आपण 6 प्रकारचे peacock कव्हर केले आहेत. होप तुम्हाला आवडत असेल. आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.